हे काय घडलं? ह्या गोष्टींचा अर्थ काय? पण त्याला उत्तरच सापडत नव्हती. डोंबिवली रेल्वे स्टेशन मुंबई उपनगरीय रेल्वेचं एक महत्त्वाचं केंद्र. हजारो लोकांचं घराबाहेर पडण्याचं ठिकाण होतं. लोकल ट्रेनच्या धडधडीत घडणारी रोजची धावपळ, शिट्ट्यांचे आवाज आणि प्रवाशांचा गोंधळ नेहमीच्या गडबडीत चैतन्य आणायचा. पण रात्रीच्या काळोखात त्या स्टेशनचं वेगळंच रूप असायचं. काहीतरी भयान, अज्ञात, अनाकलनीय असं काहीतरी तिथे घडतंय असं प्रत्येकाच्या मनातलं खिन्न स्वरूप बनलं होतं. ही कथा आहे रात्रीच्या शेवटच्या लोकल ट्रेनची. ती लोकल ट्रेन जी रात्री 12:57 वाजता CSTवरून सुटते आणि डोंबिवलीला पोहोचते तेव्हा रात्रीचा काळोख सर्वत्र पसरलेला असतो. या ट्रेनचा दरवाजा बंद होताना एक साधी व निरुपद्रवी गोष्ट वाटते, पण तिच्या आत काहीतरी भयावह घडतं. अर्जुन एक तरुण विद्यार्थी जो नेहमीच्या रात्रीच्या शेवटच्या ट्रेनने प्रवास करायचा, तो त्या रात्री त्याच्या अभ्यासाचं ओझं सोडून घरी परतत होता. त्याच्या आयुष्यात पहिल्यांदा तो डोंबिवली स्टेशनच्या अंधाऱ्या परिसरात उतरला होता. तेव्हा त्याचं लक्ष त्या अज्ञात भयाकडे गेलं. त्याला काहीतरी विचित्र जाणवत होतं, पण त्यानं त्याकडे दुर्लक्ष केलं. जसजशी ट्रेन पुढे जात होती तसतसा अर्जुनला थोडा थकवा जाणवू लागला. डोंबिवली स्टेशनच्या त्या शून्य वेळेला थोडी झोप काढण्याचा त्याने निर्णय घेतला. डोळे मिटून झोपण्याच्या प्रयत्नात असताना त्याला कोणाचा तरी हात आपल्या खांद्यावर ठेवलेला जाणवला. त्याने घाबरून दचकून डोळे उघडले, पण तिथे कोणीही नव्हतं. त्या क्षणी त्याला ट्रेनमध्ये फक्त एकच व्यक्ती दिसली, एक वयोवृद्ध म्हातारा, ज्याच्या चेहऱ्यावर एक अदृश्य हसू होतं. अर्जुनने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि त्या डोळ्यांमध्ये त्याला एक प्रकारचा विचित्र शांततेचा आभास झाला. म्हातारा अर्जुनच्या जवळ येऊन बसला. त्यांनी काहीच न बोलता फक्त अर्जुनच्या दिशेने पाहिलं. अर्जुनला त्याची नजर टाळायची होती, पण ती नजर त्याच्या मनात एक विचित्र गोष्ट निर्माण करत होती. अर्जुनच्या मनात काहीतरी भयप्रद विचार आले. हा व्यक्ती खरंच जिवंत आहे का? तो त्या म्हाताऱ्यानं एक खसखसून हसल्याचा आवाज केला. अर्जुनच्या अंगावर काटा आला. त्या म्हाताऱ्याचं हसू अधिक भयान होतं आणि त्याचं रूप हळूहळू बदलायला लागलं. अर्जुनने आपला फोन काढून तोच नंबर डायल करण्याचा प्रयत्न केला, पण फोन बंद पडला. आता ट्रेनही थांबलेली होती आणि अंधारात ट्रेन स्टेशनवर थांबली होती. त्या म्हाताऱ्यानं आता पूर्णतः वेगळं रूप घेतलं होतं. त्याचे डोळे काळे पडले, चेहरा विद्रूप झाला आणि तो एक भयानक आत्मा बनला. अर्जुन भीतीनं जड झालेल्या मनानं आणि गोंधळलेल्या स्थितीत स्टेशनवर उतरला. त्याला पाय जड वाटत होते, पण तो कसाबसा पळत राहिला. अर्जुनच्या मनात विचार घोंगावत होते. हे काय घडलं? ह्या गोष्टींचा अर्थ काय? पण त्याला उत्तरच सापडत नव्हती. स्टेशनचं निर्जन असणं, तिथल्या अंधारात लपलेलं भय, हे सगळं त्याच्यासाठी अतिशय विचित्र आणि भयावह होतं.
त्या रात्रीच्या घटनेनंतर अर्जुनचा अनुभव वेगळा झाला. त्याने शोध घेतला, डोंबिवली स्टेशनच्या आसपासच्या लोकांशी बोलला आणि त्याला कळलं की ही गोष्ट फक्त त्याच्यासोबतच घडलेली नाही. अनेक प्रवाशांनी असाच अनुभव घेतला होता. रात्रीच्या शेवटच्या लोकल ट्रेनमध्ये डोंबिवली स्टेशनवर कोणीतरी अज्ञात आत्मा वास करतोय. त्यानंतर अर्जुनला कळलं की तो म्हातारा एकेकाळी त्या स्टेशनच्या जवळच राहायचा, पण एके दिवशी तो ट्रेनखाली येऊन मरण पावला. त्याच्या मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी पसरली होती, पण त्याच्या आत्म्याने तिथेच वास्तव्य केलं होतं. आता तो आत्मा फक्त शेवटच्या ट्रेनमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना त्रास देण्यासाठीच तिथे उभा होता. अर्जुनला समजलं की त्या म्हाताऱ्याचा आत्मा त्याच्या मृत्यूच्या वेळी त्याच्या हातात असलेल्या एका विशिष्ट गोष्टीच्या शोधात होता. एक पुरातन कागद, ज्यात त्याच्या आयुष्याची काही महत्त्वाची रहस्य लपलेली होती. अर्जुननं त्याचं धाडस एकत्र करून त्या आत्म्याचे रहस्य उकलण्याचं ठरवलं. अर्जुनने शोध घेतल्यानंतर त्या कागदपत्रांची माहिती मिळवली. त्या कागदपत्रांमध्ये त्या म्हाताऱ्याच्या आयुष्यातील एक लपलेलं सत्य उघड झालं. त्या कागदपत्रांमध्ये त्याच्या एकेकाळच्या घडलेल्या दुःखद घटनेचा उल्लेख होता. त्या घटनेत त्याच्या कुटुंबाचा एक दुःखद घटनेत मृत्यू झाला होता, ज्यामुळे तो वेडापिसा झाला आणि शेवटी आपलं आयुष्य ट्रेनखाली देऊन समाप्त केलं. अर्जुननं त्या आत्म्याला मुक्त करण्याचं ठरवलं. त्या कागदपत्रांची चांगल्या पद्धतीने माहिती घेतली आणि त्या आत्म्याला त्याच्या दुःखद घडलेल्या गोष्टींची आठवण करून दिली. त्याच्या प्रयत्नाने आत्म्याचं दुःख कमी झालं आणि तो आत्मा शांती मिळवून निघून गेला. पण अर्जुनने त्या रात्रीनंतर कधीच रात्रीच्या शेवटच्या लोकल ट्रेनमध्ये प्रवास केला नाही. त्याला नेहमीच त्या भयान अनुभवानं घाबरवलं. तो नेहमीच त्या आत्म्याच्या स्मृतीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला नेहमीच त्या अंधाऱ्या स्टेशनच्या त्या भयान अनुभवाची आठवण येते. डोंबिवली रेल्वे स्टेशनचं ते भयान भूत अजूनही अनेकांच्या मनात घोंगावतं, पण त्याचं अस्तित्व आता फक्त आठवणीत उरलंय. त्या रात्रीच्या शेवटच्या ट्रेनमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या मनात त्या आत्म्याच्या कथेचं भय अजूनही जिवंत आहे.